आज अ, आई अंबाबाईचा आशीर्वाद करवीर निवासिनी संपूर्ण महाराष्ट्रावर, तिचा आशीर्वाद देशावर राहावा आणि जनकल्याणाची भावना, सर्वसामान्याच्या उत्कर्षाची आणि जी परंपरा करवीर नगरीची आहे की सर्वांना सामावून घेणं आणि सर्व भक्तांना एकत्र घेऊन जाण्याची परंपरा खऱ्या अर्थानं आई अंबाबाईच्या ह्या दरबारामध्ये आहे. महाराष्ट्राचे लाखो भाविक, देशभरातले लाखो भाविक दर्शनाच्या निमित्तानं पुढच्या नऊ दिवसामध्ये येत असतात. अतिशय योग्य पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपल्या प्रशासनाच्या वतीने इथं करण्यात आलं आहे. मी लोकप्रतिनिधी म्हणून आज इथे येत असताना माझे मित्र आणि बंधू सन्माननीय सुजयजी विखे आज योगायोगाने या ठिकाणी आम्ही दोघांनी एकत्र दर्शन घेतलं. महायुती महाराष्ट्रामध्ये काम करते, केंद्रामध्ये काम करते आणि आमची मैत्रीही तितकीच खऱ्या अर्थानं घट्ट आणि ते सत्ता असू दे नसू दे पण तरीसुद्धा राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही नाती आणि कौटुंबिक संबंध आमचे या ठिकाणी आहेत, घरोबा आहे आणि आई आईच्या दर्शनाला ते आज येत आहेत म्हटल्यानंतर आम्ही सहकुटुंब त्या ठिकाणी आलो आणि मला मनापासूनचा आनंद आहे की महाराष्ट्राला दिशा देणारं नेतृत्व परत एकदा स्थापित झालेलं आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एका विचाराचं सरकार आहे. या महालक्ष्मीच्या विकासाच्या आराखड्याच्या संदर्भात सुद्धा महाराष्ट्र शासन अतिशय पॉझिटिव्ह पावलं त्या ठिकाणी टाकते. ज्योतिबाच्या आराखड्याच्या बाबतीत पॉझिटिव्ह पावलं टाकतंय आणि भक्तिभावानं न्हालेल्या ह्या समूहामध्ये आज इथे येण्याचा आणि आईचं दर्शन घेण्याचा पहिल्याच दिवशी योग येणं हे आम्हा सर्वांसाठी भाग्याचं
केलेलं सेलिब्रेशन तुम्ही कसं बघताय? कारण शिवसेना ठाकरे गटाने याला आता आवाज उठवलेला आहे. जो विरोध केला होता तो याच्यासाठीच केला होता.
याच्यासाठी केला होता असं त्या ठिकाणी सांगितलं जातं.
आहे. प्लेयर्स म्हणजे काही खेळाच्या पट्टीवर असणारे, पण त्यांच्यामध्ये जर विकृत भावना तयार झाली असेल तर सैन्यानं आमचं त्या ठिकाणी त्यांचं बॅटचं उत्तर खऱ्या अर्थानं त्यांच्या राज्य देशामध्ये जाऊन दिलेलं आहे. आमच्या महिला भगिनींनी सिंदुराच्या निमित्तानं जगासमोरचा आपल्या देशाच्या आर्मीचं बळ त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. मॅचवरच काय, कुठल्याही फील्डवर पाकिस्तानना आमचा नाद करावा, आम्ही त्यांना तशाच पद्धतीचं मुंहतोड उत्तर देऊ, हे भारतानं कायमपणे दाखवलंय. आणि कालचा विजयसुद्धा त्याच्यावरची एक चपराक आहे. नुसतं बॅट उलटी करून दाखवून चालत नाही, तर जिथं छातीवर गोळ्या खायच्या तिथेही आम्ही खाऊ आणि जिथं देशाच्या संरक्षणासाठी धारातीर्थ पडू, पण आमच्या देशावर जर आच आली तर त्याला जशास तसं उत्तर देण्याची ताकद भारत देश या ठिकाणी राखतो.